प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांचा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी नांदेड येथील विश्रामगृहात खासदार वसंतराव चव्हाण, जिल्हा अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, आमदार मोहन हंबर्डे, काँग्रेस महानगर अध्यक्ष अब्दुल सत्तार आणि देगलूरचे माजी नगर अध्यक्ष तथा काँग्रेसचे देगलूर शहर अध्यक्ष मोगलाजी सेसेटवार यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. देगलूर महाविद्यालय देगलूरचे उपप्राचार्य उत्तमकुमार कांबळे यांनी गेल्या अनेक वर्षापासून शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय कार्यात महत्त्वाचे योगदान दिले आहे. विद्यार्थीदशेपासून प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सामाजिक चळवळीत हिरिरीने सहभाग घेतला आहे. व्यापक दृष्टिकोन आणि सामाजिक जाणीव असलेले प्राध्यापक कांबळे काल नांदेड येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी देगलूर बिलोली मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढविण्यासंदर्भात इच्छुक उमेदवाराचे अर्ज काँग्रेस पक्षाकडे सादर केले आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाला एक उमेदवार म्हणून चांगला आणि विद्यार्थ्यांचा आणि जनसामान्यांचा जनाधार असलेला पर्याय मिळाला आहे. यावेळी खासदार वसंतराव चव्हाण, जिल्हा अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर आणि देगलूरचे माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे देगलूर शहर अध्यक्ष मोगलाजी सेसेटवार यांनी पुढील कार्यासाठी प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांना शुभेच्छा दिल्या आहेत. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांच्या काँग्रेस प्रवेशामुळे राजकीय गणिते बदलण्याची दाट शक्यता आहे. याप्रसंगी काँग्रेस कार्याध्यक्ष महेश देशमुख, विठ्ठल पावडे, प्रफुल्ल सावंत, कुमार कुर्तडीकर, डॉक्टर गंगाधर सोनकांबळे, मुन्ना अब्बास, डॉक्टर करुणा जमदाडे, सुभाष रायबोले, जयपाल कांबळे, दीपक रामपूरकर, सय्यद हबीब सर, मंगेश बेंद्रीकर, मधुकर पाटील भिसे, धम्मानंद जोंधळे, भरत पाटील मरखेलकर, रमेश शिवणीकर यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. या पक्ष प्रवेशाबद्दल उपस्थित मान्यवरांकडून शुभेच्छा आणि अभिनंदन करण्यात आले आहे. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.